Hello and welcome back to Lokmat Sakhi. उन्हाळ्यात एकदम सुंदर त्वचा हवी असेल ना, तर वीकली फक्त एकदा तुम्ही पंधरा मिनिटं तीन स्टेप्स आणि सन ग्लोईंग फेशियल करून मिळवू शकता एकदम glowing skin, ते सुद्धा उन्हाळ्यात. तुम्हाला यासाठी जास्त खर्च आणि मुळात जास्त वेळ सुद्धा तुम्हाला द्यावा लागणार नाहीये. आता इतकं सोपं आहे ना, तर तुम्हाला नक्कीच ते करायला आवडेल. चला मग जाणून घेऊयात, पण व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. उन्हाळ्यात त्वचेची चमक हरवते असं कित्येक वेळेस तुम्हाला सुद्धा जाणवलं असेल ना? फक्त चमक हरवत नाही तर तीव्र उन्हामुळे, गरम हवेमुळे त्वचेवरती खूप जास्त त्याचा विपरीत परिणाम होतो, त्वचा हार्म होऊन जाते, काळवंडते, टॅनिंग खूप जास्त वाढून जाते. नुसते ब्युटी प्रॉडक्ट्स वापरून त्वचेची काळजी घेणं किंवा महिन्यातून एकदा दोनदा फेशियल करणं पुरेसं नसतं. उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी सौंदर्य तज्ज्ञ किमान वीकली एकदा तरी अगदी सोपं आणि घरच्या घरी करता येईल असं फेशियल करणं गरजेचं असल्याचं सांगतात. उन्हाळ्यात त्वचा जास्त खराब होते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. चेहऱ्यावर डेड स्किनचा थर सुद्धा जमा होऊन जातो. तो काढून टाकण्यासाठी त्वचेची खोलवर स्वच्छता होणं आणि त्वचेचं नियमित पोषण होणं या दोन्ही गोष्टी खूप जास्त आवश्यक असतात. यासाठी फक्त एकदा पंधरा मिनिटं काढणं सुद्धा खूप इझी आहे, ते तुम्ही नक्की ट्राय करा. उन्हाळ्यात डॅमेज झालेली जी स्किन आहे ना, डॅमेज झालेली त्वचा स्वच्छ होऊन त्वचेवर चमक येण्यासाठी तीन स्टेप्स फेशियल करण्याची पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला जाणून घेऊयात. सर्वात पहिली स्टेप आहे कच्च्या दुधानं क्लेन्झिंग करणं. त्वचा स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला इतर कोणत्याही ब्युटी प्रोडक्टची गरज नाहीये, तर फक्त कच्च्या दुधाचा वापर केला ना तर उत्तम. कच्चं दूध आधी फ्रीजमध्ये ठेवून थोडं थंड करावं, मग थंड दुधाने चेहऱ्यावर हळूवार मसाज करत त्वचा स्वच्छ करावी. कच्च्या दुधानं चेहरा स्वच्छ केल्याने चेहऱ्यावरची जी डेड स्किन आहे ती लवकर निघ-, निघून जाण्यासाठी मदत होते. कच्च्या दुधात असलेल्या लॅक्टिक ॲसिडमुळे त्वचा ताजीतवानी सुद्धा दिसते, त्वचेवर चमक येते, एक वेगळाच ग्लो येतो. दुधात प्रथिनांचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे त्वचेला आर्द्रता मिळत राहते. कच्च्या दुधाच्या वापराने त्वचेतील कोलेजनची निर्मिती त्याला सुद्धा एक वेगळी चालना मिळू शकते, त्यामुळे त्वचा घट्ट होते, सैल पडत नाही. शिवाय तुमची त्वचा ही तरुण सुद्धा दिसते. कच्चं दूध हे नैसर्गिक टोनर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. उन्हानं काळी पडलेली जी त्वचा आहे ना, स्वच्छ करण्यासाठी कच्च्या दुधाचा वापर केला तर चेहऱ्यावरील जो काळपटपणा आहे तो लवकर निघून जाण्यासाठी लवकर मदत मिळते. नंबर टू स्टेप आहे मसूर डाळीचा फेस स्क्रब. आता कच्च्या दुधानं त्वचा स्वच्छ केल्यानंतर मसूर डाळीचा स्क्रब तुम्हाला करायचा आहे. यासाठी एक मोठा चमचा लाल मसूर डाळ आणि दोन छोटे चमचे कच्चं दूध एवढंच तुम्हाला लागणार आहे. स्क्रब तयार करण्यासाठी मिक्सरमधून मसूर डाळ बारीक करून घ्या आणि मग त्या वाटलेल्या डाळीत कच्चं दूध ॲड करा. हे मिश्रण थोडं घट्टच ठेवा, एकदम पातळ करू नका. हे मिश्रण चेहऱ्यावरती लावून हलक्या हाताने मसाज करा. हा मसाज दोन मिनिटं तरी व्यवस्थित करा. मसाज केल्यानंतर दोन मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या.
यामुळे काय होतं तर तुमच्या स्किनवरील जी डेड स्किन आहे ती सुद्धा निघते आणि ब्लड सर्क्युलेशन स्किनवरती खूप चांगलं राहतं. मसूर डाळीच्या पिठानं स्क्रब केल्याने चेहऱ्यावरील जी डेड स्किन आहे ती लवकर निघून सुद्धा जाते, त्वचा स्वच्छ होते, उन्हानं आलेला जो काळपटपणा आहे तो निघून जातो, चेहऱ्यावरील मुरुम, डाग, पुटकुळ्यांची समस्या सुद्धा लवकर कमी होते. त्यामुळे मसूर डाळीचा वापर तुम्ही एक नॅचरल स्क्रबर म्हणून सुद्धा रेग्युलर तुमच्या ब्युटी स्किन केअर रुटीनमध्ये ॲड करू शकताय. आता आपण येऊयात आणि जाणून घेऊयात स्टेप नंबर थ्री, जे म्हणजे मुलतानी मातीचा लेप. लाल मसूर डाळीनं स्क्रब केल्यानंतर शेवटी मुलतानी मातीचा फेस पॅक तुम्हाला लावायचा. हा फेस पॅक तयार करण्यासाठी एक छोटा चमचा मुलतानी माती आणि दोन छोटे चमचे कोरफड जेल एवढंच तुम्हाला लागणार आहे. कोरफडीचा गर ताजा असेल तर उत्तम. एका वाटीत दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्या. हा लेप चेहऱ्यावर लावा. हा दहा ते पंधरा मिनिटं चेहऱ्यावर स्किनवर तसंच राहू द्या. त्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. चेहरा रुमालानं टिपून चेहऱ्यावर मॉइश्चरायझर अप्लाय करा. मुलतानी मातीचा लेप लवकर सुकतो, तो पूर्ण कोरडा होऊ देऊ नका. ज्यांची त्वचा कोरडी आहे त्यांनी मुलतानी मातीचा लेप करताना त्यात थोडं मध म्हणजे हनी ॲड केलं तरीही चालेल. मुलतानी मातीचा लेप लावल्याने त्वचेला आवश्यक खनिजं सुद्धा मिळत राहतात. त्वचा खोलवर स्वच्छ होते, चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाते, चेहऱ्यावरचं अतिरिक्त तेल कंट्रोलमध्ये राहतं. त्याचबरोबर चेहऱ्यावरचे मुरुम, पुटकुळ्यांची समस्या, पिंपल्स, डाग, डार्क सर्कल्स हे सगळं कमी होण्यासाठी खूप लवकर मदत मिळते. सो उन्हामुळे जर तुमची स्किन खूप जास्त डॅमेज झाली असेल किंवा तुम्हाला रोज बाहेर उन्हात जावं लागत असेल तर मग आठवड्यातून एकदा तरी असं सिम्पल फेशियल नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवरती Lokmat Sakhiचं व्हॉट्सॲप नंबर दिसत असणार आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.